नमस्कार. बघा, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी मे चोवीस पासून चालू होत आहे, ती पाच जून पर्यंत असणार आहे. यासाठी घनाकृतीचे घनफळ आणि पृष्ठफळ काढणे यावर प्रश्न येऊ शकतात. मित्र हो, इथं पहिला प्रश्न बघा काय देण्यात आलेला आहे. एका घनाकृतीचे घनफळ एकशे पंचवीस घनसेमी आहे, तर तिचे एकूण पृष्ठफळ किती असेल? मित्र हो, ह्यासाठी काही सूत्र आहेत आणि या सूत्रांद्वारे खूप इझिली आपण काय करू शकतो, प्रश्नांची उत्तरे काढू शकतो. बघा इथं काय करण्यात आलेलं आहे, सगळ्यात पहिल्यांदा इथं ह्या एकशे पंचवीस वरून ह्या घनफळावरून पहिला एक बाजू काढून घेण्यात आलेली आहे. म्हणजे त्यासाठी सूत्र काय आहे, घनफळ घनफळावरून बाजू किंवा घनफळाचे काय बाजू बरोबर ए घन किंवा बाजू घन आपण त्याला काय म्हणू शकतो म्हणू शकतो. बघा बाजू घन. आता किती आहे आपली घनफळ, एकशे पंचवीस घन सेमी आहे आणि त्याच्यावरून काय करायचं आहे मग आपल्याला घनफळ काढायचं, म्हणजेच त्याचा घनमूळ काढून घ्यायचा आहे. मग एकशे पंचवीसचं घनमूळ किती आहे तर पाच आहे, म्हणजे आपली बाजू किती निघाली, एक बाजू ही पाच निघाली. मित्रो आता ह्यावरून आपल्याला काय करायचं आहे, घनाचे एकूण पृष्ठफळ काढायचं आहे. काय, घनाचे एकूण पृष्ठफळ. आणि घनाचे एकूण पृष्ठफळ काढण्याचे सूत्र बघा, घनाचे एकूण पृष्ठफळ पृष्ठफळ बरोबर काय असणार आहे, सहा गुणिले बाजूचा वर्ग असणार आहे. सहा गुणिले बाजूचा वर्ग. मग आता इथं सहा गुणिले बाजू किती होती, पाच होती, आणि पाचचा वर्ग किती असणार आहे, प पाचा पाचा पंचवीस असणार आहे. म्हणजेच सहा गुणिले पंचवीस ही पुढची पायरी आलेली आहे. आता पंचवीस सक्क किती असतं, दीडशे असतं, म्हणजेच दीडशे चौरस सेंटीमीटर हे काय असणार आहे, आपलं उत्तर असणार आहे. म्हणून आपलं ऑप्शन काय असणार आहे, सी हे बरोबर उत्तर असणार आहे. चला मित्रो पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बघा काय म्हटलेलं आहे या प्रश्नामध्ये. तत्पूर्वी मी तुम्हाला एक आव्हान करतो की मला अशीच जर असे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देणार असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा काय म्हटलं आहे, एका घनाकृतीची एक बाजू सहा सेमी सात सेमी आहे तर तिचे एकूण पृष्ठफळ किती असेल. काय म्हटलेलं आहे, एक बाजू सात सेमी. आता मगाशी आपण काय केलं तर घनफळावरून बाजू काढून घेतलेलं, इथं काहीही तसं करायची गरज नाही, डायरेक्ट बाजू दिलेली आहे. डायरेक्ट आपण काय करून घेऊया, सूत्र लिहून घेऊया. काय, घन पृष्ठफळ बरोबर पृष्ठफळ बरोबर काय असणार आहे? सहा गुणिले बाजूचा वर्ग, म्हणजे सहा आणि सातचा काय करायला लागतंय? वर्ग. सात गुणिले सातचा वर्ग, सहा गुणिले साती साती एकोणपन्नास आणि आता एकोणपन्नासनं सहाला गुणावं लागतं. साईन नव्वे चोपन्न, हातच्या आला पाच, साईन चोक चोवीस आणि पाच एकोणतीस, म्हणजे आपलं किती उत्तर असणार आहे? दोनशे चौऱ्याण्णव चौरस सेंटीमीटर काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. दोनशे चौऱ्याण्णव चौरस सेंटीमीटर उत्तर असणार आहे. खूप इझिली आपण काय करू शकतो, असं पृष्ठफळ काढू शकतो. फक्त आपल्याला काय माहीत पाहिजेत, थोडंसं सूत्र माहीत पाहिजेत. बघा आता पुढचा प्रश्न काय म्हटलेला आहे, जर एका घनाकृतीचे एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ किती आहे? दोनशे सोळा आहे, चौरस सेंटीमीटर आहे, तर तिचे घनफळ किती असेल असं विचारलेलं आहे. आता मगाशी घनफळ दिलतं, पृष्ठफळ काढायला लावलेलं, आता काय काढायला लावलंय? पृष्ठफळ काढायला लावलंय आणि घनफळ पृष्ठफळ दिलंय आणि घनफळ काढायला लावलेलं आहे. म्हणजेच काय करायचंय? रिव्हर्स करायचं, विरुद्ध करायचं. मगाशच्या पायऱ्या काय करायच्या? उलट्या न्यायच्या आहेत. म्हणजे काय होणार बघा, इथं सोपं असणार आहे. पृष्ठफळाचं सूत्र काय असतं आपलं? पृष्ठफळाचं माहित आहे तुम्हाला, आता मगाशी सांगितलंय, सहा गुणिले बाजूचा वर्ग असतं. म्हणजेच काय आपलं हे सहा गुणिले बाजूचा वर्ग म्हणजे किती असणार आहे आपलं? दोनशे सोळा असणार आहे. आता दोनशे सोळाचं काय करायला लागतंय आपल्याला? ह्याला सहानं भागावं लागतं. काय करायला लागतं? सहानं भागावं लागतं. म्हणजेच किती आलं? सहा एके सहा आणि साईन त्रिक अठरा, राहिले तीन, साय साय छत्तीस. काय कळालं काय तुम्हाला? पृष्ठफळाचं सूत्र होतं की सहा गुणिले बाजू, तर घनफळाचं सूत्र काय असतं? घनफळाचे सूत्र काय असणार आहे? बाजू वर्ग छेद सहा. काय असणार आहे? बाजू वर्ग छेद सहा. आणि म्हणून किती आलं आपलं? दोनशे सोळा छेद सहा केल्यानंतर आपलं छत्तीस हे काय मिळालेलं आहे? बाजू वर्ग मिळालेलं आहे. काय मिळालंय? बाजू वर्ग मिळालेला आहे. आता ह्या बाजू वर्गचं काय करावं लागतं आपल्याला? वर्गमूळ काढावं लागतं. म्हणजेच वर्गमूळ चिन्हात काय आलं? छत्तीस. म्हणजेच आपलं हे बाजू जर पाहिजे असेल तर के काय करणार? हे दोन तिकडं ट्रान्सफर होणार, हे करणी चिन्ह येतं येणार आणि आपल्याला उत्तर किती मिळणार? सहा हे उत्तर मिळणार आहे. आता घनफळाचं सूत्र तुम्हाला पाठ आहे. घनफळाचे सूत्र बरोबर काय असणार आहे?
बाजूचा वर्ग काय घन, बाजूचा घन हे घनफळाचं सूत्र आहे. म्हणजेच सहा गुणिले सहा गुणिले सहा केलं तर आपल्याला काय मिळतं? बाजू मिळते, घनफळ मिळतं. म्हणजेच काय आपलं उत्तर आलेलं आहे? साय साय छत्तीस आणि छत्तीस चक्क किती असणार आहे? दोनशे सोळा घन सेमी हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. दोनशे सोळा घन सेमी हे काय असणार आहे? उत्तर असणार आहे. इथं ऑप्शनमध्ये कुठं आहे? ऑप्शनमध्ये ऑप्शन ए हे काय असणार आहे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. हा प्रश्न तुम्हाला समजला आहे असं मी गृहीत धरतो. जर समजला नसेल तर पुन्हा आपला काय करा, व्हिडिओ परत पहा. बघा पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. मित्र हो, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा प्रश्न काय म्हटलंय, एका घनाकृतीचे घनफळ एक हजार घन सेमी आहे तर एक बाजू किती सेमी असेल? सोपं आहे. एका घनाकृतीचे घनफळ किती म्हटलं? एक हजार घन सेमी, तर एक बाजू किती असेल म्हटलेलं आहे. तर काय करावं लागतं? सिंपल सूत्र आहे ह्यासाठी. काय सूत्र असणार आहे? घनाकृतीचे घनफळ बरोबर किती असतं? ए घन असतं. आणि त्याच्यावरून आपण काय करू शकतो? बाजू काढू शकतो. बघा म्हणजे काय करणार, बाजू बरोबर एक घन. आता हे एक घन आहे, ह्या घनला आता एक घन बरोबर किती आहे? एक हजार आहे. इकडं ए राहिलं तर घन काय होतं? तिकडं जातं. म्हणजेच काय झालं, करणी चिन्हामध्ये तीन करणी चिन्हामध्ये एक हजार असं येतं. आणि एक हजारचं घनमूळ किती म्हटलं तर एक हजारचं घनमूळ किती असतं? दहा असतं. आणि म्हणून काय असणार आहे आपलं ऑप्शन ए काय असणार आहे? बरोबर उत्तर असणार आहे. बाजू बरोबर किती असते आपलं? दहा असणार आहे. बघा समजलंय तुम्हाला मित्रो? आपल्या चॅनलवर इतर देखील असे बरेच व्हिडिओ मी काय केलेलं आहे, अपलोड केलेलं आहे, ते तुम्ही एकदा पाहून घेतलात तर तुम्हाला T A I T दोन हजार पंचवीस ही परीक्षा खूप सोपी जाणार आहे. बघा इथं काय म्हटलंय, एका घनाकृतीची एक बाजू सहा सेमी आहे, एक बाजू किती? सहा सेमी आहे, तर तिचं घनफळ काढायचं आहे. आता तुम्हाला माहीत आहे सूत्र काय आहे, घनफळ बरोबर घनफळ बरोबर काय? बाजू घन हे आपलं काय असतं? सूत्र असतं. आणि एक बाजू किती आहे? सहा आहे. आणि सहाचा घन केल्यानंतर आपल्याला काय मिळतं? याचं उत्तर मिळतं. म्हणजे सहाचा घन किती येतो आपला? दोनशे सोळा येतो. मगाशी एका प्रश्नाचं उत्तर दोनशे सोळा आलतं, कारण आपण सहाचं घन केलतं. आणि या प्रश्नाचं देखील उत्तर किती असणार आहे? दोनशे सोळा असणार आहे. हा व्हिडिओ मी तुम्हाला समजला असेल असं गृहीत धरतो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि इतर देखील व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला काय करता येईल, T A I T दोन हजार पंचवीस सहज क्रॅक करता येईल. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.